नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबईजवळील पाच मठांचे दर्शन घडवणार आहेत. तर चला सुरू करूया.
आई शपथ, सॉलिड शिट्टी मारते ग.
मस्त मस्त, क्या बात है.
सुपर.
अरे ऑटो बुडली आहे साप. अरे आम्ही मठाच्या ट्रिपला चाललोय. या इकडे भरपूर पाऊस पडलाय. पाच मठाचा जो प्रोग्राम आहे त्याची सुरुवात आहे आणि हे पहिलंच मंदिर आहे, गजानन महाराज मंदिर. इथे आपण दर्शन घेऊया. गजानन महाराज की जय. गजानन महाराजांचं दर्शन घ्या. गणन गणांत गोतो गजानन महाराज की जय. हे खाली गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि वरती रामाचं आहे. आणि पहा परिसर किती सुरेख आहे. चहाचा ब्रेक घेतलाय, सर्वजणी चहा घेत आहे. गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
प्रॅक्टिस आहे शिट्टीची, लहानपणापासून प्रॅक्टिस केलेली आहे.
ए, तू लहानपणापासून शिट्टी मारते काय?
डाव्या डोळ्यावरती बटन सळली.
ए.
आला ना आमच्यावर. ही बघा, ही दर्शनाची लाईन आहे. हे बघा. नमस्कार, हे आपण आता भिवपुरी मंदिरामध्ये आलो आहोत. ह्या दर्शन घेऊन थोडीशी विश्रांती घेत आहे.
माझ्या इथे नाही आलास तरी मी तुझ्या जवळ आहे.
हां,
इकडे स्थापन केलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. Thank you thank you Radhika.
हे बघा, इकडे तळं झालेलं आहे पाठीमागे आणि सरळ जायचंय आपल्याला. सगळ्यांनी पटापट चाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया,
उंदीर मामा की आम्ही पोटोबा भरणार मग विठोबा करणार.
जय. ही भाजीवाली वाट बघते तुमचे. नंतर खेळणी, प्रसाद आहे आणि हे चारी बाजूनी या लोकांनी हे असं मंदिराकडे जाण्याचा हा रस्ता आहे. वरद विनायक मंदिर आहे हे. हे हे बघा, डाव्या बाजूने आपण गेलं, श्री टट्टू हे इकडे खास घरगुती जेवणाची सोय करतात. इथून हा त्या श्रीयुत टट्टूंच्याकडे जायचा जेवणाचा रस्ता आहे. अशा छोट्याशा गल्लीतून या टट्टूंच्याकडे आपण जेवणाची पंगत ठेवतो. आज जरा उशीर झालाय, पावणे तीन झाले जेवायला.
गुलाबी साडी आणि साडीचा रुमाल, ननन भावजेच्या टूरवर बसले पाळणा.
हम्म वा,
ननन भावजे
काहीतरी गाणं बनवतात ग. हा इकडे गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि त्याच्याच बाजूनी वाहणारी खळखळणारी नदी पहा. ह्याच्यावर वसलेलं हे मंदिर आणि त्याच्या मागे दिसणारा धबधबा कदाचित ह्याच्यात दिसत नसेल तुम्हाला. हा बघा, आपण आता आलोय म्हणजे आतमध्ये मी प्रवेश घेतलाय. इथून आहे आता ऍक्च्युली सगळेजण बाहेर यायला लागले. हा, मी जाणार आहे आत. इथे आपल्याला हे दर्शन घ्यायचंय गगनगिरी महाराजांचं. ही बघा, उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे मस्तपैकी सजावट केली आहे.
वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी. तर हा टेंबे स्वामींचा मठ पाहायला आता आपण इथे आलोय. सर्व भक्त मंडळी बसलेली आहे तिकडे ध्यानाला आणि काही लाईनीत उभे आहेत. हो हो वासुदेवानंद सरस्वतींचं दर्शन त्यांचं पाहिजे.